धर्मासाठी मरावे परंतु धर्म सोडू नये हे संभाजीराजांचे उत्तर त्यांचे महानत्व सिद्ध करते. तसेच शिवरायांचे सुपुत्र आणि आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती यांच्याबद्दलची आज व्हिडिओ आहे. तर ही व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण आता जाऊया तुळापूरकडे. तर हा तुळापूरकडे जाणारा रस्ता आहे, तिथे हे आपण थांबलेलो आहे दोन मिनटं. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर बघा, आता आपण निघायला निघणारच आहोत तुळापूरकडे. हा तुळापूरकडे जाणारा रस्ता आहे. पोहोचलो बघा आपण तुळापूरमध्ये. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी क्षेत्र येथे आहे. तर हे बघा, ही अशी छानशी सुंदर अशी कमान आहे. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज क्षेत्र असं लिहिलेलं आहे. तर हे बघा, इथून एंट्री होती. इथं आता आम्ही आतमध्ये जाण्यासाठी निघालो होतो. इतकी गर्दी होती, खूप खूप गर्दी होती, कारण आज होता रविवार. रविवारच्या दिवशी इथं खूप लोक या क्षेत्रासाठी भेट देण्यासाठी आलेले होते. तर हे बघा, अशी लाईन देखील लागली होती. या लाईनला लागूनच आपण छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळाचे दर्शन घेणार आहोत. तर आता आपण जाऊया लाईनमधनं. तर हे बघा, इथं अशा प्रकारे खूप मस्त असं वातावरण होतं, एकदम छान असं थंड वातावरण. आजूबाजूला छोटे मोठे विक्रेते होते आणि संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाला भेट देण्यासाठी बरेच लोक आलेले आहेत. इथे हे संगमेश्वराचं मंदिर आहे. इथून ह्या इथून आपण संभाजी महाराज समाधीस्थळाचे दर्शन घेणार आणि तिथून मग मंदिरात जाणार आहोत महासंगमेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. तर हे बघा, आता आपण इथं लाईनीमध्ये आहोत आणि संभाजी महाराजचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. तर आजूबाजूला देखील खूप खूप गर्दी होती. इथे रक्तदानाचं शिबिर देखील होतं. तर आज तिथं तिथं देखील खूप गर्दी होती. अशा पद्धतीचं हे वातावरण होतं. यात आपण आता संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाकडं जाण्यासाठी लाईनला थांबलेलो आहोत. तर हे बघा, असे आता जो चित्रपट रिलीज झालेला आहे त्या चित्रपटाच्या नंतर इथे येणाऱ्या लोकांची संख्या खूप वाढलेली आहे. तर हे बघा, इथं रक्तदान शिबिर देखील चालू होतं आणि हा इकडे आपण चाललेलो आहे समाधीस्थळाकडे. तर हे बघा, इथून आपण इथं त्रिवेणी संगम देखील आहे. भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीचा संगम या इथं झालेला आहे. इथं त्रिवेणी संगमाच्या हे बघा, हा इकडे इकडे एक भीमा, इथं भामा आणि इथं इंद्रायणी अशा नद्यांचा संगम आहे. हा घाट आहे. इथे संभाजी महाराजांचा शेवट इथेच झाला. त्यांचा हा माणूस छळ करून त्यांची हत्या इथेच अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी करण्यात आली होती. तर त्यांनाच आपण आज नतमस्तक होण्यासाठी इथे आलो होतो. व्हिडिओ खूप मोठा होतो आहे. पार्ट दोनमध्ये पुढील अजून गोष्टी तुम्हाला मी दाखवतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही देखील एकदा नतमस्तक व्हा, छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन घ्या आणि एक छोटीशी कमेंट आपल्या या व्हिडिओला नक्की करा. व्हिडिओ इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. धन्यवाद मित्रांनो.